नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री महादेवरावजी जानकर यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय समाज पक्ष फलटण तालुक्याची बैठक वडजल येथील धनगरवाडा या हॉटेलवरती नुकतीच संपन्न झालेली आहे. आगामी 22 आणि 23 तारखेला राष्ट्रीय समाज पक्षाचे 2 दिवसीय चिंतन शिबिर या ठिकाणी होत आहे. त्याच्याच तयारीच्या पार्श्वभूमीवरती फलटण तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या निवडी या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष खंडेराव सरक यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी बैठक संपन्न झाली आहे आणि यामध्ये सर्व आघाड्यांचे या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या निवडी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेल्या आहेत. आपण पाहू शकता, हे फलटण तालुक्यातील सर्व कार्यकर्ते आहेत आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते हे या ठिकाणी या बैठकीला त्यांनी मार्गदर्शन केले आहे आणि बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांच्या निवडी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेल्या आहेत. वेगवेगळ्या आघाड्यांचे या ठिकाणी पदाधिकारी नियुक्त झाले आहेत. यानंतर या ठिकाणी सर्व हे कार्यकर्ते जमले आहेत. आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं या बैठकीमध्ये काय काय झालं ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख शेखर खरात आपल्याशी उपलब्ध आहेत. नेमकं आज या ठिकाणी काय झालं?
नमस्कार. आज फलटण तालुका राष्ट्रीय समाज पक्षाच्या नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आज त्याच्या निमित्तानं ही दुसरी मिटिंग होती. पहिल्या टप्प्यात देखील फलटण तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे. आजच्या या टप्प्यात फलटण तालुका महिला आघाडी म्हणून महिला आघाडीच्या प्रमुख म्हणून निशा माने यांची नियुक्ती झालेली आहे. तसेच सोशल मीडिया समन्वयक म्हणून फलटण तालुका अक्षय गोपने, तसेच विद्यार्थी आघाडी फलटण तालुका प्रमुख म्हणून रविराज तानाजी गावडे खटकेवस्ती याची फलटण तालुका विद्यार्थी आघाडीचे प्रमुख म्हणून नियुक्ती केलेली आहे. फलटण तालुक्याच्या सरचिटणीसपदी रत्नाकर क्षीरसागर यांची नियुक्ती केलेली आहे. फलटण तालुका सचिव म्हणून नितीन बापूराव सूळ रावडी यांची नियुक्ती केलेली आहे. कार्यकारिणीचे सदस्य म्हणून जावलीचे विकास शिंदे यांची नियुक्ती केलेली आहे. तसेच या ठिकाणी सुनील कोलवडकर यांची देखील कार्यकारिणी सदस्य म्हणून नियुक्ती केलेली आहे. सुरवडीचे सागर माडकर यांची फलटण तालुका युवकच्या उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे. कोरेगावचे हरिभक्त परायण आदिनाथ महाराज धायगुडे यांचीही युवकच्या कार्यकारिणीवरती निवड केलेली आहे. तसेच खटके वस्तीतील निलेश दादासो गावडे यांची फलटण तालुका युवकच्या उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे आणि विधानसभा फलटण तालुका उपाध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती भीमराव बाबर जावली यांची नियुक्ती केलेली आहे आणि फलटण तालुका महिला आघाडीच्या उपाध्यक्ष म्हणून मेघा नितीन सूळ यांची नियुक्ती केलेली आहे. आता आमची ही दुसरी नियुक्तीचा टप्पा आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही बऱ्यापैकी तालुका कार्यकारिणी पूर्ण करत आलेला आहे. आता आम्ही येणाऱ्या काळात जिल्हा परिषद गट वाईज गटप्रमुख आणि गणप्रमुखांच्याही नियुक्त्या लवकरच करतोय. त्यापैकी आमचे 4-5 गटप्रमुख आणि गणप्रमुख साधारण आमच्या त्याच्याही नियुक्त्या पूर्ण झालेल्या आहेत. त्यांचीही घोषणा आता तालुका अध्यक्ष असतील, कचरे सर उपाध्यक्ष असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनात निश्चित पद्धतीने येणाऱ्या काळात त्याही निवडी लवकर जाहीर करण्यात येतील.
धन्यवाद. या ठिकाणी रासपचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते आहेत. काय सांगाल, या ठिकाणी आज बैठक संपन्न झाली?
नमस्कार. आज राष्ट्रीय समाज पक्ष फलटण तालुका कार्यकारिणी नवीन नियुक्तीची बैठक या ठिकाणी पार पडली आणि या बैठकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सातारा जिल्ह्याचे खंडेराव सरक जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी नियुक्त्या केलेल्या आहेत आणि निश्चितपणे राष्ट्रीय समाज पक्ष येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर अशा पद्धतीनं आमच्या बैठका सुरू आहेत आणि या बैठकीच्या माध्यमातून पक्ष बांधणीची तयारी सुरू आहे. आणि त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचं 22 आणि 23 मार्चला उत्तर महाराष्ट्रात जळगाव या ठिकाणी 2 दिवसीय शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्या शिबिराची तयारी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व कार्यकर्त्यांच्या आघाड्या, ज्या काही आपल्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या आघाड्या आहेत, युवक असेल, फादरबॉडी असेल, महिला आघाडी असेल, विद्यार्थी आघाडी असेल, अल्पसंख्याक आघाडी, या सर्व आघाडींच्या नियुक्त्या करून या कार्यक्रमाची अतिशय मोठी जय्यत तयारी सुरू आहे. त्याचबरोबर 1 एप्रिल ते 30 एप्रिल राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांचा वाढदिवस दरवर्षी अतिशय मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्या वाढदिवसानिमित्त सुद्धा या ठिकाणी चर्चा झाली आणि त्या पद्धतीनं सर्वत्र महाराष्ट्रभर तयारी सुरू आहे. तसेच यावर्षी 31 मे दरवर्षी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो आणि यावर्षी दरवर्षीप्रमाणे अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती उत्सव दिल्ली या ठिकाणी साजरा होणार आहे आणि त्या जयंती उत्सवाची सुद्धा तयारी संपूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज मी या ठिकाणी बैठकीला उपस्थित राहिलो. अतिशय चांगले या ठिकाणी बैठकीचं या पदाधिकाऱ्यांनी नियोजन केलं. आता ज्या काही नियुक्त्या नवीन झाल्या आहेत त्यांना सर्वांना मी राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील काळासाठी शुभेच्छा देतो. राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं फलटण तालुक्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये नियोजन करचाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, ज्या ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल, त्या निवडणुका अतिशय ताकदीनं राष्ट्रीय समाज पक्ष संपूर्ण महाराष्ट्रभर लढणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून फलटण तालुक्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण नियोजन या ठिकाणी करून येणाऱ्या निवडणुकीला राष्ट्रीय समाज पक्ष हा सामोरा जाणार आहे.
नक्कीच या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा राष्ट्रीय समाज पक्षाने संपूर्ण राज्यभरामध्ये जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था असतील, त्याचबरोबर नगरपालिकांच्या निवडणुका असतील, याच्या अनुषंगानं तसेच आगामी काळामध्ये होणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे 2 दिवसीय शिबिर असेल, याच्या दृष्टिकोनातून पक्षाची महिला आघाडी असेल, तालुका आघाडी असेल, विद्यार्थी आघाडी असेल, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या आघाड्या ज्या आहेत, विधानसभा अध्यक्ष असेल त्या आघाडी असेल, या सर्व आघाड्यांची बांधणी करण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय समाज पक्षाची फलटण तालुक्याची बैठक वडजल येथील धनगरवाडा या हॉटेलवरती संपन्न झाली आहे. मोठ्या उत्साहामध्ये ही बैठक या ठिकाणी संपन्न होऊन या ठिकाणी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या निवडी झालेल्या आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, वडजल, तालुका फलटण.
राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रनायक महादेवराव जानकर साहेबांचा.
एक 2 मिनिट थांबा सगळी.